माझ्या घरात एक वयस्कर बाई घरकाम करायची, पण ते आजारी असल्यामुळे काही दिवसांपासून त्यांच्या जागी त्यांची नात माझ्या घरी कामाला येऊ लागली होती. ती दिसायला खूप सुंदर होती. ती काम करत असताना माझं लक्ष तिच्याकडून काही केल्या हटत नसे. मी सतत तिच्याकडे पाहत राहायचो. एके दिवशी ती किचनमध्ये स्वयंपाक करत होती. त्या दिवशी घरात कोणीच नव्हतं, फक्त ती आणि मी, आम्ही दोघेच होतो. मी हळूच तिच्या पाठीमागून गेलो आणि पुढे जे काय घडलं त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. माझं नाव कार्तिक आहे. माझं वय 28 वर्ष आहे. मी एका मोठ्या कंपनीत नोकरी करतो. माझं आयुष्य वरून पाहिलं तर सगळं छान चाललंय, पण आतून मी एकटाच आहे. कारण माझे आईबाबा काही वर्षांपूर्वीच मला सोडून देवाघरी गेले. त्यांच्या जाण्यानंतर माझं आयुष्य जणू रिकामं झालं. माझ्याकडे एक मोठा बंगला आहे, पण त्या बंगल्यात मला शांतता रोज टोचत असते. माझ्या घरात एक आजी कामाला होत्या, सुमन आजी. त्या माझ्यासाठी फक्त कामवाली नव्हत्या, तर जणू आईसारख्या होत्या. घराची साफसफाई, स्वयंपाक, बागेची निगा राखणं हे सगळं त्या एकट्याच करत होत्या. पण गेल्या आठवड्याभरापासून त्या कामावर आल्या नव्हत्या. सुरुवातीला वाटलं कदाचित तब्येत बिघडली असेल, पण नंतर 1-2 दिवसांनी काळजी वाटायला लागली. घरातील झाडं सुकू लागली होती, घरात धूळ साचू लागली होती आणि सगळ्यात जास्त म्हणजे त्या नसल्यामुळे घरात घरासारखं वाटेनासं झालं होतं. रविवारचा दिवस होता म्हणून मी ठरवलं की आजीच्या घरी जाऊन त्यांना भेटून येऊ. मला त्यांचा पत्ता ठाऊक होता आणि कोणत्या गल्लीत राहतात हेही माहिती होतं. पण आजी कामावर काय येत नाहीत हे मला समजत नव्हतं. मी गाडी घेतली आणि त्या गल्लीत पोहोचलो. शेजाऱ्यांकडून चौकशी करून आजीचं घर सापडलं. ते घर अगदी साधं होतं, मातीचं छोटं छोटंसं, पण स्वच्छ आणि नीटनेटकं. छपरावर जुनं टेन लावलेलं घर पाहून मन थोडं भारी झालं होतं. ज्या बाई रोज माझ्या बंगल्यात स्वच्छता करत होत्या त्यांचं स्वतःचं घर एवढं साधं आणि गरिबीचं होतं. मी गाडीतून उतरलो. गाडीचा आवाज आला म्हणून दरवाजात एक तरुणी डुकावली. ती दिसायला खूप सुंदर होती. साधारण 24-25 वर्षाची, गव्हाळ वर्णाची, डोळ्यात निरागसपणा. पण ती लगेच बाहेर आली नाही. मग मीच पुढे होऊन दरवाजासमोर उभा राहिलो आणि विचारलं, सुमन, आजीचं हेच घर आहे का? ती मुलगी थोडी हसली आणि म्हणाली, हो, हेच घर आहे. तुम्ही कोण? मी म्हणालो, मी त्यांच्या बंगल्यातला मालक आहे. त्या गेल्या आठवड्याभरापासून आल्या नाहीत म्हणून भेटायला आलो. ती थोडी संकोचली पण म्हणाली, या आत. मी घरात आलो. आत दोनच खोल्या होत्या. एकीकडे चूल होती, काही भांडे, कपडे आणि एका कोपऱ्यात जुनी खाट होती. त्या खाटेवर आजी झोपल्या होत्या. त्यांच्या अंगावर चादर ओढली होती. त्या खूप अशक्त दिसत होत्या. मी जवळ गेलो आणि शांतपणे म्हणालो, आजी, काय झालं तुम्हाला?
आजींनी थकलेल्या डोळ्यांनी माझ्याकडं पाहिलं आणि उठण्याचा प्रयत्न केला. मी लगेच म्हणालो, आजी उठू नका, आराम करा. इतक्यात ती सुंदर तरुणी एक ग्लास पाणी घेऊन आली. मी पाणी घेतलं आणि आजींकडे पाहत म्हणालो, काय झालं आजी, इतक्या दिवसांपासून येत नाही आहात? आजींच्या आवाजात थकवा आणि वेदना होत्या. त्या म्हणाल्या, बाळा, गेल्या 5-6 दिवसांपासून ताप कमीच होत नाही. शरीरात अशक्तपणा आलाय, चालवत जात नाही. मी विचारलं, दवाखान्यात गेलात का? या प्रश्नावर आजी शांत झाल्या. ती तरुणी काही बोलली नाही. मग मी पुन्हा विचारलं, काय झालं, का गेला नाहीत? तेव्हा ती मुलगी हळू आवाजात म्हणाली, साहेब, आमच्याकडे पैसे नाहीत, दवाखान्यात नेण्या इतके नाहीत. तिचा आवाज ऐकून माझं मन पिळवटून गेलं. मी म्हणालो, मग तुम्ही मला सांगितलं असतं ना, मी पैसे दिले असते. आजी डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या, बाळा, मी अचानक आजारी पडले, तुला सांगायलाही कोणी नव्हतं रे, माफ कर रे. मी त्यांच्याजवळ बसलो आणि म्हणालो, आजी, असं काही बोलू नका, आता मी आलोय ना. तेवढ्यात आजींनी ती तरुणी दाखवत म्हणाल्या, ही माझी नात आहे, हिचं नाव शीला आहे. मी लगेच हात जोडून नमस्कार केला. शीलानेही नम्रतेने नमस्कार केला. तिच्या चेहऱ्यावर लाजली स्मितरेषा होती, पण डोळ्यात कळवळा दिसत होता. आजी म्हणाल्या, हीच माझी काळजी घेते, मी पडल्यापासून हे सगळं करत आहे. मी तिच्याकडं पाहिलं आणि मनात आदर आला. मी ठामपणे म्हणालो, आजी, आता तुम्ही काही बोलायचं नाही, मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन चाललोय. आजी म्हणाल्या, नको रे बाळा, त्रास होईल तुला. मी म्हणालो, त्रास नाही आजी, तुम्ही माझ्यासाठी आईसारखे आहात. मग मी त्यांच्यावर खांद्यावर हात ठेवला. त्यांच्या एका हाताला मी धरलं तर दुसऱ्या हाताला शिलाने धरलं. आम्ही दोघांनी मिळून आजींना सावकाश बाहेर आणलं. घराबाहेर माझी गाडी उभी होती. त्या क्षणी माझ्या मनात एक भावनिक लाट उसळली. एका बाजूला आईसारखी आजी आणि दुसऱ्या बाजूला तिची नात शीला, जी परिस्थितीशी लढत होती. आम्ही दोघे, मी आणि शीला, आजींना माझ्या कारमधून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी त्यांचा चेकअप केला, काही रक्ताचे तपास केले आणि सांगितलं की अंगावरचं दुखणं दुर्लक्ष केल्यामुळे आजारीपण वाढलं आहे. डॉक्टरांनी आजींना इंजेक्शन दिलं, काही गोळ्या आणि औषधं लिहून दिली. मी सगळं पैसे देत दिले. दवाखान्यातून बाहेर आल्यावर मी बाजारात थांबलो आणि आजीसाठी थोडी फळं आणि काही खाण्याच्या वस्तू घेतल्या. मग आम्ही तिघे, मी, शीला आणि आजी, परत त्यांच्या छोट्याशा घरी आलो. घरात आल्यावर आजींना हळूच खाटेवर झोपवलं. त्यांनी शीलाला सांगितले, शीला, साहेबांसाठी चहा बनव. मी नको म्हणालो, पण शीला लगेच किचनमध्ये गेली. काही मिनिटातच तिने गरमागरम चहा बनवला आणि माझ्यासमोर कप ठेवला. कप माझ्या हातात देताना तिच्या नाजूक बोटांचा हलकासा स्पर्श माझ्या हाताला झाला आणि त्या क्षणी आमचे डोळे पुन्हा एकमेकांना भेटले. त्या क्षणी माझं मन कुठेतरी हरवलं. तिच्या डोळ्यात काहीतरी शांत पण खोल दुःख दिसत होतं.
मी माझ्या खिशातून 2000 रुपये काढले आणि आजींच्या पुढे धरले. म्हणालो, आजी, हे पैसे ठेवा, पण अंगावरचं दुखणं काढण्याचं काम अजिबात करू नका. नीट आराम करा आणि बरे व्हा. तुमच्याशिवाय घरात काही छान वाटत नाही. मी असं बोलत असताना शीला माझ्याकडे हळूच पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर आदर आणि थोडीशी लाज दोन्ही होतं. आजी हलकसं हसल्या आणि म्हणाल्या, बाळा, मी गेल्या काही दिवसांपासून कामावर नाही आले, त्यामुळे घरातलं काम सगळं पडलं असेल ना? झाडांना पाणी, साफसफाई आणि तुझं जेवण सगळं थांबलं असेल. मी हसत म्हणालो, हो आजी, पण काळजी करू नका, मी बाहेर जेवतो आहे. आजी लगेच म्हणाल्या, बाहेर अजिबात जेवू नको. तू एक काम कर, माझं बरं व्हायला अजून 5-6 दिवस लागतील. तोपर्यंत तू शिलाला का घेऊन जात नाहीस? तिला गाडीने घेऊन जा, घर दाखव. मग ती रोज सकाळी येऊन काम करेल, तुझं जेवणही करेल आणि घरातली झाडं पाणी सगळं पाहिल. त्याच्या बोलण्यावर मी क्षणभर शिलाकडे पाहिलं. ती मान खाली घालून हसली, हलकीच हसली. तिच्या गालावर हलकीशी लाली पसरली होती. मी म्हणालो, ठीक आहे आजी, मी तिला घेऊन जातो. शिला लगेच दुसऱ्या खोलीत गेली. काही मिनिटात ती तयार होऊन बाहेर आली. तिने आजींना म्हणाली, आजी, मी संध्याकाळी येते. मग माझ्या पाठोपाठ ती कारमध्ये बसली. मी तिला पुढे माझ्या शेजारी बसायला सांगितलं. मी कार सुरू केली. दोन्ही बाजूच्या खिडक्या थोड्या उघडल्या आणि गाडी हळूहळू पुढे निघाली. शीला कदाचित पहिल्यांदाच कारमधली बसली असावी, कारण तिच्या चेहऱ्यावर उत्सुकता, आनंद दोन्ही दिसत होतं. ती इकडे तिकडे पाहत होती, रस्त्याच्या गोष्टीत हरवली होती. खिडकीतून येणारा गार वारा तिच्या मोकळ्या काळ्याभोर केसांशी खेळत होता आणि त्या केसांच्या उडण्यामुळे ती अगदी चित्रपटातील एखाद्या हिरोईनसारखी दिसत होती. मी चोरून चोरून तिच्याकडे पाहत होतो. तिचं सौंदर्य आणि निरागसता मला भिडत होती. मनात विचार आला, देवा, एवढं सौंदर्य अशा गरीब घरात का जन्माला येतं? पाहता पाहता 5 मिनिटात माझा मोठा पांढरा बंगला समोर आला. गाडी थांबवली आणि मी म्हणालो, हे बघ, हे माझं घर. शिला गाडीतून उतरली. तिच्या डोळ्यात आश्चर्य भरून राहिलं होतं. ती इकडे तिकडे पाहत म्हणाली, साहेब, एवढं मोठं आणि सुंदर घर मी पहिल्यांदाच पाहते आहे. खरंच स्वप्नासारखं वाटतंय. तिच्या आवाजात आश्चर्य आणि आनंद होता. घराच्या आजूबाजूला असलेल्या झाडामधून वारा वाहत होता. ती चालता चालता फुलं पानांना हात लावत होती. मी म्हणालो, तुला एखादं फुल हवं असेल तर घे, संकोच करू नकोस. ती हलकंसं हसली आणि लगेच गुलाबाच्या झाडाचं एक सुंदर गुलाबाचं फूल तोडलं. तिनं ते आपल्या केसात खोवलं. त्या गुलाबाच्या फुलामुळे तिचं सौंदर्य आणखीनच खुलून आलं होतं. मी क्षणभर तिच्याकडे पाहत राहिलो. तिच्या त्या निरागस हसण्याने घरात जणू पुन्हा एकदा जीव ओतला गेला होता. मग मी तिला घरात घेऊन गेलो. घरातील वैभव, मोठ्या भिंती, झगमगणारे झुंबर, सुशोभित फर्निचर पाहून ती थक्क झाली. तिचे डोळे सगळीकडे फिरत जणू ती स्वप्नात चाललेली होती.
त्या क्षणी माझ्या मनात विचार आला, कदाचित या भेटीतून माझ्या आयुष्यात काहीतरी नवीन सुरू होणार आहे. काहीतरी असं जे नियतीनं आधीच ठरवून ठेवलेलं आहे. शीला माझं घर पाहत होती. ती थोडा वेळ शांत उभी राहिली आणि मग हळू आवाजात म्हणाली, साहेब, तुमचं घर खूप मोठं आहे. घरात कोण कोण राहतं तुमच्यासोबत? त्यांच्या या प्रश्नाने माझे डोळे क्षणभर पाणावले. मी थोडं हसलो, पण हसण्यात दुःख दडलं होतं. मी म्हणालो, या घरात मी एकटाच राहतो शीला. माझे आईबाबा काही वर्षांपूर्वीच गेले. हे ऐकून शीला गप्प झाली. तिच्या चेहऱ्यावर एक गंभीर भाव आला. ती म्हणाली, म्हणजे तुम्ही सुद्धा एकटे आहात? आणि मी सुद्धा. तिच्या या शब्दांनी काही क्षण वातावरण थांबल्यासारखं झालं. आमचे डोळे एकमेकांना भेटले आणि त्या नजरेत काहीतरी अव्यक्त होतं. एकाकीपणाची जाणीव आणि एकमेकांबद्दलची ओढ. क्षणभराने शीला भानावर आली आणि म्हणाली, साहेब, आता मी काय काम करू? मी हसत म्हणालो, सर्वप्रथम तू घर नीट साफ कर, मीही तुला मदत करतो. ती तात्काळ म्हणाली, नको साहेब, तुम्ही का हात लावणार? मी सगळं करेन. मी म्हणालो, अगं मला साहेब नको म्हणू, माझं नाव कार्तिक आहे, मला कार्तिक म्हण. ती थोडी संकोचली आणि म्हणाली, मी तुम्हाला कार्तिक म्हणू शकत नाही, मी तुम्हाला साहेबच म्हणेन. तिच्या आवाजात आदर होता आणि त्या शब्दामागे एक सीमारेषा होती. जणू ती स्वतःलाच आठवण करून देत होती की आपण कोण आहोत. ती हसत म्हणाली, ठीक आहे, जसं तुला बरं वाटेल तसं. मग मी म्हणालो, तू आधी आपले कपडे नीट करून आणि नंतर आपल्या दोघांसाठी जेवण बनव. तिनं मान हलवून होकार दिला आणि लगेच झाडू घेतला. घरात मंद प्रकाश होता. तिच्या हालचाली त्या शांततेला अर्थ देत होत्या. मी सोफ्यावर बसून तिच्याकडे पाहत होतो. ती कामात गुंतली होती. झाडू मारत, धूळ पुसत आणि वस्तू जागच्या जागी लावत होती. तिच्या हालचालीमध्ये एक सोज्वळपणा होता. ती अधूनमधून म्हणत होती, साहेब, तुम्ही हात नका लावू, मी करते. पण माझं लक्ष तिच्या आवाजात, तिच्या चेहऱ्यावर हरवून गेलं होतं. काही वेळात घर चमकून गेलं. मग ती किचनमध्ये गेली आणि स्वयंपाक सुरू केला. सुमारे अर्ध्या ते पाऊण तासभर घरभर जेवणाचा सुगंध पसरला. ती बाहेर येऊन म्हणाली, साहेब, जेवण तयार आहे, आता काय करू? मी म्हणालो, आपल्या डायनिंग टेबलवर सगळं वाढ, आपण जेवूया. ती पटकन सगळं मांडू लागली. मी म्हणालो, बस, आपण दोघं बरोबर जेवू. पण ती संकोचून म्हणाली, नाही, तुम्ही आधी जेवा, मी नंतर जेवीन. मी थोडं हसत म्हणालो, असं नको करूया, आपण एकत्र जेवू. ती थोडी लाजली, पण माझ्या आग्रहामुळे बसली. पहिल्यांदा ती इतक्या मोठ्या टेबलावर बसून जेवत होती. ती माझ्याकडे पाहत होती आणि मी कसं खातोय हे पाहून तसंच करत होती. तिच्या चेहऱ्यावर बालसुलभ निरागसता होती. काही वेळात आमचं जेवण झालं. मी उठलो आणि म्हणालो, आता तू अंगणातल्या झाडांना पाणी घाल आणि मग मी तिकडे आजीकडे जा, त्यांची काळजी घे. ती मान हलवून म्हणाली, हो साहेब. मग मी हळूच माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, मी येते, उद्या सकाळी लवकर येते. ती निघून गेली आणि मी तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच राहिलो.
तिच्या चालण्यात एक वेगळं सौंदर्य होतं, जणू वाऱ्याच्या झुळकासारखं. ती गेल्यानंतरही तिचा सुगंध घरात दरवळत होता. मला असं वाटत होतं की ती अजून तिथेच आहे, या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात. त्या रात्री मला पहिल्यांदाच कोणीतरी खऱ्या अर्थाने आवडू लागलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता दाराची बेल वाजली. मी दरवाजा उघडला आणि माझ्यासमोर शीला उभी होती. आज ती एका सुंदर निळ्या साडीमध्ये होती. तिचे केस ओले होते आणि कपाळावर एक लहानशी टिकली होती. मी हसत म्हणालो, शीला, आज तू तर खूपच सुंदर दिसतेस. ती लाजली आणि डोळे खाली घातले. मी म्हणालो, लाजू नको बरं. तुझ्या आजींची तब्येत कशी आहे? ती म्हणाली, आता थोडी थोडी बरी आहे. औषध आणि गोळ्या चालू आहेत. मी म्हणालो, बरं आहे. त्यांची नीट काळजी घे. थोडा उशीर आली तरी चालेल. मग मी म्हणालो, बरं, आता लवकर चहा बनव, नाश्ता कर आणि मग स्वयंपाक करून निघ. संध्याकाळचाही जेवण बनव. आज सोमवार आहे, मला ऑफिसला जायचं आहे. ती म्हणाली, साहेब, मी संध्याकाळी पुन्हा येते. घर तुमचं जवळच आहे. मी म्हणालो, ठीक आहे. काही वेळातच तिनं चहा आणि नाश्ता तयार केला. तिनं माझ्यासमोर चहा ठेवला आणि जेवण टिफिनमध्ये भरून आणलं. माझ्यासमोर उभे राहून म्हणाली, साहेब, हा तुमचा टिफिन. मी तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यांमध्ये आदर, काळजी आणि एक अनोखी अनोळखी ओढ होती. त्या क्षणी मला जाणवलं की माझ्या आयुष्यातला एकटेपणा हळूहळू संपत चालला आहे आणि त्याची जागा कोणीतरी घेत आहे, ती म्हणजे शीला. शीला मला हळू आवाजात म्हणाली, साहेब, मी आता जाऊ का? मी तिच्याकडे पाहून हसत म्हणालो, हो, पण उद्या लवकर ये. ती थोडं हसली, मान हलवली आणि निघून गेली. तिचं ते नाजूक चालणं आणि गालावरचं मंद हसू माझ्या मनात घर करून गेलं. मीही ऑफिसला उशीर झाल्यामुळे घाईघाईत निघालो. दुपारी ऑफिसमध्ये बसून तिच्या हातचं जेवण खात होतो. किती अप्रतिम चव होती. तिने बनवलेला भात, भाजी आणि चपाती एवढी स्वादिष्ट होती की बोटं चाटत राहावी असं वाटत होतं. तिच्या स्वयंपाकात फक्त मीठ मसाला नव्हता, तर तिच्या मनातली ममता, आपुलकी होती. संध्याकाळी मी घरी आलो आणि काहीच वेळात शीला आली. तिने नेहमीप्रमाणे स्वयंपाक बनवला, मला जेवायला वाढलं आणि म्हणाली, साहेब, मी जाते. मी म्हणालो, अगं, आधी जेवून जा ना. पण ती हसली, म्हणाली, नको साहेब, आजी वाट बघत असेल. मी गेल्यावर तिच्यासोबत जेवते. मी हसत बरं म्हटलं आणि ती निघून गेली. अशा प्रकारे एकामागोमाग दिवस सरत होते. आता शीला कामावर येऊन 6 दिवस झाले होते. मी तिला विचारलं, आता आजीची तब्येत कशी आहे? ती म्हणाली, चांगली आहे साहेब, आता चालायला लागली आहे. मी आनंदाने म्हणालो, खूप छान बातमी आहे. ती पुन्हा स्वयंपाक बनवून घरी गेली. त्या दिवसानंतर ऑफिसमध्ये माझं लक्षच लागत नव्हतं. दिवसभर कसं तरी काम करून मी संध्याकाळी घराकडे परत यायचो, कारण मला शिलाला भेटायची घाई व्हायची. त्या दिवशी किचनमध्ये ती स्वयंपाक करत होती. गॅसवर चपात्या भाजत होती आणि तिच्या चेहऱ्यावर घामाचे लहान थेंब चमकत होते. त्या प्रकाशात ती अतिशय सुंदर दिसत होती. मी तिच्याकडे पाहत राहिलो. तिच्या हालचाली, तिचा एकटक लक्ष आणि तिचा तो शांत चेहरा, सगळं काही मनाला भावत होतं.
मी नकळत तिच्या जवळ गेलो. तिला माझा आवाज एकवार आला असावा, कारण तिनं थोडं वळून पाहिलं आणि लगेच पुन्हा लाजून स्वयंपाक करू लागली. मी हळूहळू तिच्या अगदी जवळ गेलो. माझ्या मनावर आता फक्त एकच गोष्ट होती की मी प्रेमात अखंड बुडालो होतो. मी हळू आवाजात म्हणालो, शीला. ती थोडी घाबरली. तिच्या हातातील कोळकाट थरथरला आणि हलकेच माझ्या दिशेने वळाली. आता तिचा चेहरा अगदी माझ्यासमोर होता. तिचे श्वास वेगाने चालले होते. आमचे डोळे एकमेकांना भेटले. मी तिच्या डोळ्यात हरवलो. नकळत माझे ओठ त्या गुलाबी गालाजवळ आले. तिने डोळे बंद केले आणि पुढच्या क्षणी मी तिच्या गालाचा एक हलकासा चुंबन घेतलं. क्षणभर सगळं थांबल्यासारखं झालं. काही वेळानंतर आम्ही दोघेही भानावर आलो. ती लाजून खाली पाहू लागली. मी तिच्या हनुवटीला हलकेच हात लावून तिचा चेहरा वर केला आणि हळू आवाजात म्हणालो, शीला, घाबरू नको. मला तू खूप आवडतेस. माझं मन तुझ्याकडेच धावतंय. तू आल्यापासून माझं आयुष्य बदललेलं आहे. मला असं वाटतं की तू माझं सर्वस्व आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. माझे शब्द ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती काही बोलली नाही, पण तिचं मौनच तिचं उत्तर होतं. मी तिला हलकीच मिठीत घेतलं आणि तिचे अश्रू माझ्या खांद्यावर पडले. तिनेही मला घट्ट मिठी मारली. त्या क्षणी आम्ही दोघेही एकमेकांमध्ये विलीन झालो होतो. मी तिच्या कानाजवळ म्हणालो, माझ्याशी लग्न करशील का? ती थोडा वेळ गप्प राहिली. मग तिच्या ओठावर हलकं हसू उमटलं. तिच्या डोळ्यातून अश्रू उधळले, पण त्या अश्रूंमध्ये समाधान होतं. तिने मान हलवली आणि हो म्हणाली. मी आनंदाने तिला पुन्हा मिठी मारली. त्या दिवसानंतर आमचं प्रेम फुलू लागलं. प्रत्येक दिवस नव्या उमेदीने सुरू व्हायचा. शीला एक आयुष्याची भाग बनली होती. 10वा दिवस होता तो तिचा शेवटचा दिवस कामावर येण्याचा होता, कारण 11व्या दिवसापासून आजी पुन्हा कामावर येणार होती. मी म्हणालो, आज मी तुला घरी सोडतो. आजींची तब्येत पूर्ण बरी झाली आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. ती हसली आणि आम्ही दोघं गाडीत बसून तिच्या घरी गेलो. तिथं पोहोचल्यावर मी आजींच्या पायावर नमस्कार केला. आजींना म्हणालो, आजी, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. आजी म्हणाल्या, बोल बाळा. मी थोडं घाबरत पण ठामपणे म्हणालो, आजी, तुमची नात शीला मला खूप आवडते. ती दिसायला सुंदर आहेच, पण तिचं मन त्याहूनही सुंदर आहे. मला तिच्याशी लग्न करायचं आहे, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर. माझं वाक्य ऐकून आजींच्या डोळ्यात पाणी आलं. त्या उठल्या, माझ्याजवळ आल्या आणि माझ्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या, बाळा, तुझ्यासारख्या श्रीमंत आणि चांगल्या स्वभावाच्या मुलानं आमच्या गरीब घरातील मुलीवर इतकं प्रेम केलं, हे आमचं भाग्य आहे. मला हे लग्न मान्य आहे. त्यांचे शब्द ऐकून शीलाच्या डोळ्यात आनंद अश्रू चमकले. आम्ही दोघांनी मिळून आजींच्या पायावर नमस्कार केला.
काही दिवसांनी आमचं लग्न एका सुंदर सभागृहात मोठ्या थाटामाटात पार पडलं. शीला वधू म्हणून इतकी सुंदर दिसत होती की सगळे पाहतच राहिले. आमच्या लग्नाच्या दिवशी आजींच्या डोळ्यात समाधान आणि अभिमान दोन्ही होतं. आज शीला माझ्या बंगल्यात माझी पत्नी म्हणून राहते. आम्ही दोघे मिळून आनंदाने संसार करत आहोत. आजी आमच्या दोघांसोबतच राहतात आणि घरात पुन्हा हसू आनंद भरून राहिला आहे. लग्नानंतरचे काही महिने अगदी स्वप्नासारखे गेले. कार्तिक आणि शीला एकमेकांसाठीच जन्माला आले आहेत असे वाटू लागले होते. सुमन आजी आता पूर्णपणे बऱ्या झाल्या होत्या आणि त्या तिघांचा संसार मधुरपणे चालू होता. शीलाने घराची जबाबदारी सांभाळणे अशी सुरू केली होती. कार्तिकला कधी कमीपणा वाटला नाही. तिने स्वयंपाकातही उत्तम प्रावीण्य मिळवले आणि कार्तिकचे आवडते पदार्थ तयार करायला शिकली. पण म्हणतात ना, प्रत्येक सुखाच्या कथेमागे एक वेदनेची सावली असते. ती सावली एक दिवस अचानक पडली. कार्तिकच्या ऑफिसमध्ये एक नवीन प्रकल्प सुरू होता, ज्यासाठी त्याला अनेकदा लेट निघावे लागत. एका संध्याकाळी तो खूप थकलेला घरी परतला. घरात शांतता होती. शीला स्वयंपाकघरात होती. कार्तिकने जॅकेट टेबलावर टाकले आणि सोफ्यावर आडवा झाला. तोवर शीला चहाचा ट्रे घेऊन आली. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र अशी गंभीरता होती. "कार्तिक, आज एक माणूस तुझ्यासाठी शोधत आला होता," ती म्हणाली. "कोण?" कार्तिकने विचारले. तो म्हणाला, "त्याचं नाव प्रशांत आहे. तुझा जुना मित्र आहे असं सांगितलं." कार्तिकचा चेहरा एकदम गंभीर झाला. प्रशांत? हे नाव ऐकूनच त्याच्या मनाने एक धक्का खाल्ला. प्रशांत आणि कार्तिक एकेकाळी जवळचे मित्र होते, पण एका वित्तीय गैरसमजामुळे त्यांच्यात दरी पडली होती. प्रशांतने कार्तिकवर खोट्या प्रकरणी पैसे वगैरे घेतले होते अशी चर्चा होती. तेव्हापासून त्यांचा संबंध तुटला होता. "त्याने काही सांगितलं?" कार्तिक तीव्रतेने विचारले. "नाही, फक्त भेटायचं होतं म्हणाला. पण मला वाटलं त्याच्यासोबत दोन तीन माणसं होती आणि ते सगळे जरा संशयास्पद दिसले," शीलाने काळजीने सांगितले. दुसऱ्या दिवशी कार्तिक ऑफिसला गेला तेव्हा त्याला एक धमकी भरलेलं पत्र मिळालं. त्यात लिहिलं होतं, "कार्तिक, तू आमचा बदला घेणार नाहीस असं समजू नको. प्रशांतचा देना तू फेडला नाहीस तर परिणाम भोगावे लागतील. तुझी नवीन बायको खूप सुंदर आहे." पत्र वाचताच कार्तिकचा तळवा थंड पडला. त्याला कळलं की प्रशांत नाही गुंडाच्या संगतीत आहे आणि आता तो त्याला त्रास देत आहे. त्याने लगेच पोलिसांकडे तक्रार केली, पण पुरावा नसल्यामुळे त्यांनी फार काही करू शकले नाही. कार्तिकने शिलाला सगळं सांगितलं आणि सावध राहण्यास सांगितलं. पण प्रशांत थांबला नाही. एके रात्री जेव्हा कार्तिक ऑफिसमधून उशिरानं परतला तेव्हा त्यानं पाहिलं की बंगल्याच्या भिंतीवर भयपट लावलेलं आहे. त्याच्या मनात भीती पसरली. त्याने लगेच शीला आणि आजींना शेजाऱ्यांच्या घरी पाठवले आणि स्वतः पोलिसांनी बोलावले.
पण प्रशांतचा सूड बेलगाम होता. दुसऱ्या दिवशी सकाळी शिला बाजारात जेव्हा भाजीपाला आणायला गेली, तेव्हा दोन सायकलवरच्या माणसांनी तिला वेढून धरले आणि एका पिशवीत एक काळा पदार्थ तिच्याकडे फेकून पळून गेले. जो काळा पदार्थ हा रंग होता ज्यामुळे शिलाची नवीन साडी बेचिराख झाली. ती घाबरून घरी आली. ही घटना कार्तिकसाठी पलीकडे जाणारी होती. त्याने ठरवले की आता मुकाबला करावा लागेल. त्याला माहीत होतं की प्रशांत पैशासाठी हे सगळं करत आहे. त्याने एक युक्ती रचली. त्याने प्रशांतला फोन केला आणि सांगितलं, प्रशांत, मी तुझा देना फेडणार आहे, पण एका अटीवर. तू एकटाच ये आणि माझ्यासमोर लेखी पावती द्यायची आहे, मी हे पैसे दिले आहेत, नाहीतर पोलिसांना कळेल. प्रशांत मान्य झाला. ठरल्याप्रमाणे सार्वजनिक गार्डनमध्ये भेट ठरली. कार्तिकने पोलिसांना आधीच माहिती दिली होती आणि ते लपून तयार होते. जेव्हा प्रशांत पैसे घेण्यासाठी आला, तेव्हा पोलिसांनी त्याला अचूक पकडलं. त्याच्याबरोबर असलेल्या दोन साथीदारांनाही धरलं. पोलीस चौकशीदरम्यान कळलं की प्रशांतने अशाच प्रकारे इतरही अनेकांना छळले आहे. त्याला अटक झाली आणि कार्तिक आणि शिलाच्या जीवनात शांतता प्रस्थापित झाली. या संकटाने कार्तिक आणि शिलाचं नातं आणखीन दृढ केलं. शिलाने धैर्याने सगळ्या परिस्थितीचा सामना केला होता. एके दिवशी संध्याकाळी बागेतील खुर्चीवर बसून कार्तिक म्हणाला, शिला, या सगळ्या प्रसंगात तू इतकी शांत आणि धीर धरून राहिलीस, याबद्दल माझा तुझ्यावर खूप अभिमान आहे. शिला हसत म्हणाली, कार्तिक, जेव्हा प्रेम पक्कं असतं तेव्हा कोणत्याही वादळाला तोडता येत नाही. तू माझ्यासाठी लढलास, मी तुझ्यासाठी लढेन. आजी सुमन जवळच्या खुर्चीवर बसून त्यांचं संभाषण ऐकत होत्या. त्यांच्या डोळ्यात समाधान होतं. त्यांना कळलं होतं की त्यांची नात आता सुरक्षित आणि प्रेमळ हातात आहे. काही महिन्यानंतर शिलाने कार्तिकला एक आनंददायी बातमी दिली. त्यांनी नवीन सदस्याची वाट पाहायची होती. ही बातमी ऐकून कार्तिकच्या आनंदाला ताव राहिला नाही. त्याने शिलाला मिठी मारली आणि म्हणाला, आता आपलं घर खरोखरच पूर्ण होणार आहे. आणि अशा प्रकारे प्रेमाने सुरू झालेल्या या संबंधाने संकटांना सामोरे जाऊन एक अविभाज्य कुटुंब निर्माण केलं. कार्तिक आणि शिलाची ही कथा केवळ प्रेमकथा नव्हती, तर एक विश्वास, धैर्य आणि एकमेकांबद्दलच्या आदराची कथा होती. आणि आता एक नवीन जीवन या कुटुंबात येत होतं, ज्यामुळे त्यांचं प्रेम आणि बंध आणखीन दृढ होणार होते.